आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांना जीवे ठार मारण्याची धमकी. दीपक कदम या व्यक्तीच्या फेसबुक अकाउंटवरून आली धमकी. आमदार गणपत गायकवाडने 4 गोळ्या घातल्या, मी 8 गोळ्या घालणार. महेश गायकवाड तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात दाखल. शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर आमदार गणपत गायकवाड यांनी केला होता हिल लाईन पोलीस ठाण्यात गोळीबार. धमकीमुळे एकच खळबळ.
कोणी धमकी दिलेली आहे, कोणावरती तुम्हाला शंका?
फेसबुकच्या माध्यमातून मला धमकी मिळालेली आहे. कदम नावाच्या व्यक्तीने माझ्यावरती जो 3 महिन्यापूर्वी हल्ला झाला गणपत गायकवाड यांनी केलेला, त्याला त्यांच्या नावाला धरूनच त्यांनी मला धमकी दिलेली आहे. त्याने धमकी देताना असं म्हटलेलं आहे की तू 6 गोळ्यांनी वाचल्या, तुला आता 8 गोळ्या तुझ्यावरती फायर करू किंवा जीवे ठार मारू, अशा पद्धतीने धमकी दिलेली आहे. मी गेल्या 3 महिन्यापासून पोलीस स्टेशनला निवेदन करतो आहे की आपण जे फरार आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करा, कारण की ते फरार आरोपी अजून अटक केलेले नाही आहेत. आणि राजकीय अनेक नेत्यांनी मला माहिती दिलेली आहे की तुमच्या जीवाला अजूनपर्यंत धोका आहे, त्यामुळे सावध राहण्याचं मला बऱ्याच लोकांनी सूचना केलेल्या आहेत.
ज्याने धमकी दिली पूर्ण शंका.
ते आता पोलीस चौकशीमध्ये निष्पन्न होईल. मी या ठिकाणी तक्रार दाखल केलेली आहे, पोलीस कारवाई करत आहेत.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.